मी या ठिकाणी सांगतो, वर्षानुवर्ष जे प्रश्न आमचा रापाळी पडला होता हा प्रश्न साहेबांनी या ठिकाणी याचं कुठंतरी निदान केलेले आहेत आणि पूर्ण आमचे जे संघर्षयोद्धा मराठा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील होते त्यांच्या संपूर्ण मागण्या हे मान्य केलेल्या आहेत साहेबांनी आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्हाला संपूर्ण आरक्षण हे भेटून जाईल एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी करतो.
मुख्यमंत्र्यांना विरोध संपला का मराठा समाज म्हणून?
विरोध नाही सर, आम्हाला फक्त आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो सर.
काय वाटतं आता 16 तारखेला काय होईल?
नक्कीच आमच्या सरकार निकाल हा लागेल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आम्हाला आरक्षण देतील या ठिकाणी एवढे सांगतो सर मी.
जर 16 तारखेला वेगळा काही निर्णय आला तर?
मग नंतर आमचे जे मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नंतर आंदोलन मोठ्या प्रमाणात उभा करू सर. एक नागरिक म्हणून मी मराठा समाजाबद्दल बोलतो सर. मी अनेक वर्षे हा प्रश्न आमचा मार्गी लागलेला नव्हता, या ठिकाणी साहेबांनी हा प्रश्न मार्गी लावला आहे आमचा सर आणि नक्कीच आम्हाला या ठिकाणी आनंद होतोय सर या ठिकाणी.
म्हणजे मराठा आरक्षणासारखा ज्वलंत प्रश्न महाराष्ट्रामध्ये कित्येक वर्षापासून मार्गी लागला नव्हता, त्याच्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलले आहेत साहेबांनी बरं का, त्याच्यावर मी समाधानी आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. सरकारनं युवकाच्या हाताला काम देण्यासाठी विशेष प्रयत्न करायला पाहिजे. मागटल्या काही काळामध्ये महाराष्ट्रातले जे प्रकल्प होते, वेदांता फॉक्सकॉनसारखा जो प्रोजेक्ट होता सेमीकंडक्टरचा, तो प्रोजेक्ट गुजरातला गेला. मागं काही बातम्या आल्या न्यूजमध्ये की हिऱ्याचे जे व्यापार आहे बरं का, तो व्यापार कुठेतरी गुजरातला हलवला गेला. परत अजून काहीतरी इलेक्ट्रॉनिकच्या कंपन्या होत्या त्या हैदराबादला गेल्या, काही बेंगलोरला गेल्या बरं का. म्हणजे हे असं का घडतंय महाराष्ट्रात? असं होऊ नये, कारण ह्या कंपन्या जर इतर राज्यात जर स्थलांतरित होत असतील तर आपसुकच इथल्या बेरोजगारीचा दर खाली येणार आहे. याच्यासाठी साहेबांनी प्रयत्न करायला पाहिजे.
एकनाथ शिंदेने धाराशिव ही जी आपला विमा तात्काळ मिळावा आणि पक्षी काय काय मिळावं, कर्जमाफी एक परदेशी ताबडतोब त्यांनी निर्णय घ्यावा.
सरकारच्या कामावर खुश आहेत का तुम्ही?
सरकारच्या कामावर आम्ही एकदम खुश आहोत. हो, पक्षी आम्हाला पक्षी कर्जमाफी आणि ही विमा अनुदान लोक परदेशी यावं.
काय पाहिजे तुम्हाला सरकार?